श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसेच घरात जे घट बसवतो त्यांची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुळाचे रक्षण करणारी तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना देखील पूर्ण होतात. घरामध्ये सुखशांती समृद्धी देखील येते. पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीमधील एक महत्त्वाचा संस्कार. सुवासिनीला संतती प्राप्त व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप आहे. एवढेच नाही तर हा सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत अष्टमीला किंवा नवमीला मंगलप्रसंगी खणा नारळाने देवीची ओटी भरली जाते. मग आता ही ओटी आपल्याला कशी भरायची आहे, तसेच कोणत्या वारी भरायची आहे, ओटीमध्ये कोणतं साहित्य हे गरजेचं आहे, तसेच जर तुम्हाला कुलदेवीला जाणे शक्य नसेल तर आपण घरच्या घरी कशी ओटी भरावी याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. आता ज्या दिवशी आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर आपण नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. नवीन वस्त्र नसतील तर तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाची साडी किंवा हिरव्या रंगाची साडी परिधान करू शकता. फक्त आपण काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. तसेच हातामध्ये बांगड्या घालायच्या आहे. हिरव्या बांगड्या तुम्ही घालू शकता. जो काही सुवासिनीचा शृंगार आहे तो आपण स्वतःने सुद्धा करायचा आहे आणि मग आपण देवीची ओटी ही भरायची आहे. आता ज्या महिला घरीच ओटी भरणार असतील तर त्यांनी प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण जो अखंड दिवा प्रज्वलित केला आहे तो वेगळा आणि हा दिवा वेगळा प्रज्वलित करायचा आहे. आणि आपण जर कुलदेवीच्या स्थानावरती जाणार असाल तर त्यासाठी आपण काही साहित्य घ्यायचं आहे. तर आपण प्रथम एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये सर्व साहित्य मांडायचं आहे. आता आपल्याला पहिल्यांदा साडीची गरज आहे. आपण एक साडी घ्यायची आहे. मग ही साडी नक्की कोणती असावी? देवीला अर्पण करायची जी साडी आहे ती सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. आता आपण जी काही साडी घेतली आहे त्या साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. त्याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा किंवा जांभळा असे रंग निवडू शकता. अगदी एखादी साडी असेल तिला काळी बॉर्डर असेल तरी पण ती साडी आपल्याला घ्यायची नाही. तसेच आता साडी घेतल्यावरती साडीला ब्लाऊज देखील अटॅच असतो, पण तो ब्लाऊज आहे तो आपल्याला तसाच राहून द्यायचा आहे. अगदी ब्लाऊज अटॅच असला तरी पण आपल्याला साडीसाठी वेगळा खण देखील घ्यायचा आहे, कारण की देवीला ओटी भरताना खण देखील ठेवणे याला देखील खूप महत्त्व आहे. आता खण घेताना आपण त्रिकोणी आकाराचा खण घ्यायचा आहे. त्रिकोणी आकार हा ब्रह्मा, विष्णू, महेश यांपैकी ब्रह्माच्या इच्छाशक्तीशी निगडीत आहे. ब्रह्मांडातील इच्छा लहरींचे भ्रमणही उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारात संक्रमित होत असते. देवीला त्रिकोणी आकारातील खण अर्पण करणे म्हणजेच आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आदिशक्ती श्री दुर्गा देवीची इच्छाशक्ती प्रबळ करून तिची कृपादृष्टी संपादन करणे होय. आता हा जो काही खण आहे तो देखील निळ्या किंवा काळ्या रंगाचा नसावा, लाल किंवा हिरव्या रंगाचा खण तुम्ही घेऊ शकता. आणि यानंतर आपल्याला गहू घ्यायचे आहे. गव्हानेच आपल्याला ओटी ही भरायची आहे. त्या साडीवरती खणावरती आपण गहू ठेवायचे आहे. आता गहू किडलेले असतील तर असे गहू घ्यायचे नाही. आणि त्यानंतर आता आपल्याला घ्यायचा आहे एक नारळ. नारळ हा पूर्णपणे पाण्याने भरलेला असावा असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळ आपण थोडा सोलून घेतला तरी पण चालेल, पण त्याला आपल्याला शेंडी ही ठेवायची आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळ ठेवल्यामुळे आपल्या भोवती देखील एक संरक्षक कवच निर्माण होते. आता यानंतर आपल्याला एक बदाम, सुपारी, खोबरं, खारीक तसेच हळकुंड देखील घ्यायचं आहे. आता हळकुंड घेताना शक्यतो जे काही लेकूरवाळ हळकुंड आहे तेच आपल्याला घ्यायचं आहे. लेकूरवाळ हळकुंड म्हणजे एका हळकुंडाला दुसरा आणखीन एक कोंब फुटलेला असतो, असं लेकूरवाळ हळकुंड आपण घ्यावं. असं हळकुंड घेतलं तर आपल्या मुलांचं संरक्षण होत असतं. तसेच ज्या महिलेला संतान प्राप्तीची इच्छा आहे तिची देखील इच्छा पूर्ण होते. म्हणून असं लेकूरवाळी हळकुंड आपण कधी पण देवीची ओटी भरताना घ्यायचं आहे. आता आपण सीझनेबल एक फळ घ्यायचं आहे किंवा तुम्ही कोणतीही 5 फळे घेतली तरी पण चालेल. आता ओटी भरताना आपण खारी खोबरं घेतलं आहे, त्याला कीड लागलेली नसावी याची काळजी घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला गजरा किंवा वेणी घेणे देखील आवश्यक आहे. गजरा वेणी घेणे शक्य नसेल तर तुम्ही लाल रंगाची फुले ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता, गुलाबाचं फूल अर्पण करू शकता. आता या ओटीवरती आपल्याला दानदक्षिणा ठेवायची आहे. मग तुम्ही 51 रुपये किंवा 101 रुपये, 151 रुपये देखील ठेवू शकता. तुमच्या इच्छाशक्तीप्रमाणे आपण त्या ओटीवरती दानदक्षिणा ठेवायची आहे. आता यानंतर आपल्याला 16 शृंगाराचं साहित्य देखील घ्यायचं आहे. मग 16 शृंगारामध्ये तुम्हाला जेवढ्या वस्तू घेणे शक्य असतील तेवढ्या वस्तू देखील तुम्ही घेऊ शकता. पण यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे बांगड्या या खूप महत्त्वाच्या आहे. आपण हिरव्या रंगाच्या 6 बांगड्या घ्यायच्या आहे. आता या बांगड्या काचेच्या बांगड्या आपण घ्यायच्या आहे. आता काचेच्या बांगड्या घेताना शक्यतो तरी आपण मोठ्याच बांगड्या घ्याव्या, कारण की आपण जेव्हा पण ओटीमध्ये हे बांगड्या ठेवत असतो तेव्हा त्याचा वापर परत पुन्हा होत नाही. त्यामुळे जर आपण मोठ्या बांगड्या ठेवल्या तर त्या बांगड्या परत एखादी महिला परिधान करू शकते. आता दुसरं जे काही शृंगाराचं साहित्य असेल, मग नथ असेल, जोडवी असेल, मंगळसूत्र असेल, टिकल्याचं पॉकेट असेल, नेलपेंट असेल, रुमाल असेल, ज्या काही शृंगाराचं साहित्य आहे ते आपण घ्यायचं आहे. आणि जर एवढे ठेवणे शक्य नसेल तर कमीत कमी आपण हिरव्या बांगड्या व टिकल्याचं पॉकेट तरी त्या ओटीवरती आपण ठेवायचं आहे.
आता या ओटीमध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला तांबूल विडा घ्यायचा आहे. आता हा कुठे मिळेल तर जिथे विड्याचं पान मिळतं तर तिथे आपल्याला म्हणायचं आहे की देवीसाठी तांबूल विडा पाहिजे, तर ते तुम्हाला बनवून देतील. आणि जर तिथून घेणे शक्य नसेल तर आपण 2 विड्याची पाने घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्याला मध्ये होल छिद्र नसावं अशीच पाने घ्यायची आहे आणि 2 सुपाऱ्या घ्यायच्या आहे. आता आपलं ओटीचं ताट हे तयार आहे. यावरती आपण थोड्याशा अखंड अक्षता ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपली एखादी वस्तू जरी अपूर्ण राहिली असेल तरी पण अक्षता त्या पूर्ण करतात. आता या अक्षता ठेवल्यानंतर आपण त्या ओटीवरती हळदी कुंकू देखील अर्पण करायचं आहे. आता ही जी काही ताट आहे ते आपण कुलदेवीला जात असो किंवा घरामध्ये ओटी भरत असो, हे ताट आपण उचलायचं आहे, आपल्या छातीजवळ ठेवायचं आहे. दोन्ही हातामध्ये आपण हे ताट पकडायचं आहे आणि आपण आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे, कुलदेवीच्या नावाचा जय जयकार करायचा आहे. आपण म्हणायचं आहे, हे रेणुका देवा किंवा तुमची कोणतीही कुलदेवी असेल, हे देवी माता, या ओटीचा तू स्वीकार कर. यामध्ये एखादी वस्तू राहिली असेल तर त्याबद्दल मला माफ कर, पण ही ओटी तू स्वीकार कर. त्यानंतर आता तुम्ही घरीच जर ओटी भरत असाल तर आपण कुलदेवीचे स्मरण हे करायचं आहे, डोळे बंद करायचे आहे. तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावरती गेले आहात असे गृहीत धरायचे आहे. कुलदेवीची ओटी भरत आहोत, कुलदेवीचे दर्शन घेत आहोत असे आपण मनामध्ये गृहीत करायचे आहे. आता त्यानंतर कुलदेवीला तुमच्या ज्या काही अडचणी अडथळे आहेत त्याबद्दल देखील सांगावे. तुझा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू दे असे आपण म्हणावे. तसेच आपल्याकडून काही चूक झाली असेल किंवा नसेल तरी पण आपण कुलदेवीकडे माफी मागायची आहे. माझ्याकडून काही चुकले असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चूक झाली असेल तर आम्हाला माफ करावे, तुझा आशीर्वाद आमच्यावरती सदैव राहू दे असे आपण कुलदेवीला म्हणायचे आहे. त्यानंतर कुलदेवीचं ताट आपण जर कुलदेवीच्या स्थानावरती गेले असाल तर तिथे कुलदेवी पुढे ठेवायचे आहे किंवा ब्राह्मणाकडे देखील तुम्ही देऊ शकता, मग ते कुलदेवी पुढे ठेवतात. आणि जर घरीच तुम्ही कुलदेवीची ओटी भरत असाल तर घरी आपण जो काही घट मांडलेला आहे, जिथे कुलदेवीचा टाक आहे तिथे आपल्याला ही ओटी ठेवायची आहे. आता यानंतर जेव्हा पण तुम्ही कुलदेवीला जाशाल तेव्हा तुम्ही हे ओटीचं साहित्य कुलदेवीच्या ओटीमध्ये भरायचं आहे. आणि जर असे करणे शक्य नसेल तर हे जे काही ओटीचं साहित्य आहे ते तुम्ही एखाद्या महिलेला दिलं तरी पण चालेल. मग नवरात्रीमध्ये अष्टमीच्या दिवशी, नवमीच्या दिवशी कुलदेवीची ओटी भरली जाते. आणि जर तेव्हा शक्य नसेल तर नवरात्रीमध्ये तुम्ही कधी पण कुलदेवीची ओटी भरली तरी पण चालेल. तसेच आपल्या गावामध्ये जी काही देवी आहे त्या देवीची ओटी भरणे देखील अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जर गर्भवती असाल तर ही ओटी भरू शकत नाही, पण घरातील कोणत्याही महिलेने ही ओटी भरणे अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये कुलदेवीचं नाव जरूर लिहा. धन्यवाद.